सभा झाली. अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांची. काहीतरी खोटे आरोप करायचे. म्हणजे मी कुठं कारखाना बंद पाडला? अमुक अमुकला निवडून द्या मग मी लगेच चालू करतो. अरे मग शेतकऱ्यांना वेठीस धरायचं आणि मग तुमच्या मर्जीसारखं झालं तरच कारखाना चालू करायचा का? बापू इथं मी सत्य बोलतो सत्य खेडी बापू साहेब. देवदास शेठ भन्साळे साहेब. यशवंत चालू व्हावं म्हणून मी खूप प्रयत्न केले. मला एक दिवस या नेत्यांनी सांगितलं का रे यशवंत चालू करा निघाला का तू? मी म्हटलं का नाही? लोकांनी मला निवडून दिला असेल तर माझं कर्तव्य आहे लोकप्रतिनिधी म्हणून. यशवंत का नाही चालू करायचं? आज चालू करायचं तुम्ही आमिष दाखवताय की माझे आणि अमित शहाचे फार जवळचे संबंध आहे. मग मी तुम्हाला तिकडे नेईल आणि चालू करेल. अरे तर शरदराव पवार असल्यावर आम्हाला कोणाचीही गरज नाही. पवार साहेब भक्कम आहे. आपल्याला माहिती तुमचं आमचं हृदयातलं स्थान आहे पवार साहेब. अरे तुम्हाला वीस वीस वर्ष मंत्री ठेवलं सात सात टर्मला तुम्हाला आमदार बनवलं हे विसरलं तुम्ही. अनेक मंत्र्यांची नावं घेता येतील की त्यांची परिस्थिती आमदार होण्यापूर्वीची काय होती. ज्या साहेबांनी तुम्हाला मोठं केलं मंत्रिपदापर्यंत नेलं त्याची तुम्ही ही कदर ठेवली का? तुम्हाला सत्यापुढं भान नाही राहिलं तुम्हाला भाजप प्यारा झाला आणि म्हणून.